जास्तीत जास्त ग. दि. माडगुळकर किंवा जगदीश खेबुडकर या दोन गीतकारांच्या गाण्यांचा जास्तीत जास्त अभ्यास करतो, कारण मराठी चित्रपटसृष्टीला ह्या ज्या दोन सिद्धहस्त लेखण्या लाभल्या होत्या, त्यांनी त्यांच्या लेखणीतून इतकी विविधता असलेली गाणी निर्माण झालेली आहेत ना, आणि त्या गाण्यांचा अभ्यास करणं खरंच एक चॅलेंजिंग असतं. ग. दि. माडगुळकरांच्या लेखणीमधली जी चित्रमयता, त्यांची लेखणीतून जे शब्द येतात ना, ते अक्षरशः आपलं चित्र डोळ्यासमोर उभं करतात. म्हणजे त्यांचं जर एक उदाहरण द्यायचं झालं, सुटली वेणी केस मोकळे, धूळ उडाली भरले डोळे, काजळ गाली सहज ओघळे. बघा याच्यात किती ळ आलेले. या साऱ्याचा उद्या गोकुळी होईल अर्थ निराळा, घननिळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. किती ळनी भरलेले आणि किती ते डोळ्यासमोर चित्र उभं राहते की सुटली वेणी केस मोकळे, मोकळे केस झालेले, धूळ उडाली भरले डोळे, काजळ गाली सहज ओघळे. काय ही चित्र माहित आहे. आणि तर दोन गाणी आहेत, एक लिहिलेलं आहे ग. दि. माडगुळकरांनी आणि एक गाणं लिहिलेलं आहे जगदीश खेबुडकरांनी. या दोन्ही गाण्यांचे संगीतकार एकच आहेत, ते म्हणजे बाबूजी सुधीर फडके. गाण्यांची गायिकाही एकच आहे, आशा भोसले. या गाण्यांचा मीटरही एकच आहे. तुम्ही जर मीटरवर काम कराल तर फक्त लेखक वेगवेगळे आहेत आणि त्या लेखकांमुळे किती फरक पडतो बघा. जगदीश खेबुडकरांनी हा किस्सा सांगितला होता की बाबूजींनी त्यांना मीटर दिला की त्यांना एक चाल बांधून दिली आणि मीटर असा दिला की 2 3 2 3, म्हणजे दोन शब्द तीन शब्द दोन शब्द तीन शब्द, 4 2 4 2, 2 3 2 3 4 2 4 2, म्हणजे काय. आणि त्यांना सांगितलं काय, तर हे गाणं ऐकून प्रेक्षक धुंद झाले पाहिजेत. आणि त्यानंतर जगदीश खेबुडकरांच्या लेखणीतून शब्द उमटले.